अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला कार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
हा का हो, आप- त्यांना कशाचीच लाज नाही पण आपल्याला जनाचे नाही तर मानाचे तरी दिले, आपल्याला संस्कार काहीतरी दिलेत. आणि अशा माणसाला तुम्ही खासदार म्हणून निवडून देताय, तुम्ही धन्य आहात. अहो ते माळशिरसच्या लोकांना कळत नव्हतं, आता कळलं त्यांना, आता कळलं काय विषय, काय विषय ते कळलं सोलापूरमध्ये. आणि आपल्याकडे जेवढा विरोध आहे ना त्याच्या सातपटीने विरोध तिथे. फक्त सोशल मीडिया मिशा उजव्या बाजूला प्रल्हाद पाटील यांनी एक कारखाना बुडवण्याचं महत्कार्य केलं, डाव्या बाजूला जयकुमार गोरे साहेब त्यांचे वडील भाऊ.
माढा लोकसभा मतदारसंघातून प्रतिनिधित्व करीत असलेले खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्या उमेदवारीस पक्षातील काही बड्या नेत्यांकडूनच पाठबळ मिळत असल्याची चर्चा असून त्यामुळेच खासदार निंबाळकर हे उमेदवारीबाबत निश्चिंत असल्याचं मानलं जात आहे. या मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचा शहाजीबापू पाटील यांच्या रूपाने एकमेव आमदार असून त्यांनीही उमेदवारीसाठी आपला पाठिंबा मोहिते पाटलांना नाही तर रणजितसिंह निंबाळकर यांनाच हे ठणकावून सांगितले. मात्र या मतदारसंघातून निंबाळकर यांना उमेदवारी देण्यास मोहिते पाटील आणि Ramraje Nimbalkar यांचा जोरदार विरोध असल्याचंही दिसून येत आहे. यातूनच मोहिते पाटील यांच्या उमेदवारीबाबत शंका वाटू लागल्यानेच Ramraje Nimbalkar यांनी माढा मतदारसंघावर राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाचा दावा सांगण्यासाठी आक्रमक पवित्रा घेतला असल्याचं मानलं जात आहे. आणि पंढरपुरात झालेल्या बैठकीत त्यांना पक्षातील विविध नेत्यांकडून बळही मिळाले. मात्र हा मतदारसंघ खरोखरच राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाला मिळणार का याची शक्यता कमीच असल्याचं बोललं जात आहे. आज केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे राज्यातील जागा वाटपाबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, Ajit Pawar यांच्या उपस्थितीत बैठक घेणार आहेत. या बैठकीत जागा वाटपाबाबत काही मतदार संघाच्या अदलाबदलीबाबत चर्चाही होणार आहे. यात अजितदादा माढा मतदारसंघासाठी हट्ट धरणार का याची उत्सुकता या मतदारसंघातील त्यांच्या पक्षाच्या समर्थकांना लागली आहे. तर उद्या होणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या बैठकीत Ramraje Nimbalkar या जागेसाठी आग्रह धरताना त्यांना आमदार बबनदादा शिंदे, संजय मामा शिंदे, कल्याणराव काळे यांचे जोरदार समर्थन मिळणार का? रणजितसिंह निंबाळकर यांना शिकस्त देण्यात Ramraje Nimbalkar यशस्वी ठरणार का हेच आता पाहावं लागेल.